माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा आहे वेगळा सुगंध. कोणीही यावे अन मिसळावे, ज्याला त्याला याचा छंद. पीळ देऊन मिशीला रुबाबात घालतो फेटा. पीळ देऊन मिशीला रुबाबात घालतो फेटा. भाकरी संगे खातो कांदा अन मिरचीचा ठेचा. नाकात नथ घालून, भरजरी नऊवारी लेवून, परंपरा जपतो आम्ही सण उत्सवात सामावून. संत महंतांची पावनभूमी, किती सांगावी त्याची शौर्यगाथा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी सदैव झुकतो आमचा माथा. दूर सह्याद्रीच्या रांगा, सर्वत्र अभेद्य किल्ले. दूर सह्याद्रीच्या रांगा, सर्वत्र अभेद्य किल्ले. डगमगला नाही कधीही, झाले कितीदा भ्याड हल्ले. भारत मातेचा हा तुकडा आहे देखणा इतका. भारत मातेचा हा तुकडा आहे देखणा इतका. अटकेपार फडकतो झेंडा, तो प्रसिद्ध आहे तितका. अटकेपार फडकतो झेंडा, तो प्रसिद्ध आहे तितका.